2 दिवस तुमच्यासमोर आलो नाही आणि आज कोहम म्हणून येतोय. कोहम शब्द तुम्ही ऐकला असेल नसेल. अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं कोहम. कोहम म्हणजे मी कोण, कशासाठी माझा जन्म झाला आहे, प्रयोजन काय? कारण रणांगणामध्ये आपल्याच स्वकीयांचा ऱ्हास होणार हे पाहून त्याला हा प्रश्न पडला, आपला जन्म कशासाठी झाला आणि आपण करतो काय? आणि त्याच्यामध्ये श्रीकृष्णाने त्याला जे उत्तर दिलं गीता सांगून, ते मी इथे सांगत बसत नाही, कारण अर्जुनाचा 1% पण आपल्याकडे नाही आणि श्रीकृष्णाचा पण 1% आपल्यामध्ये नाही. पण मग तो विषय मात्र आपण नक्कीच चर्चेला घेऊ शकतो की कोहम. कधी कधी प्रश्न पडतो ना आपल्याला की आपला जन्म कुठे झाला, आपलं शिक्षण कुठे झालं आणि आपण आपल्याला आवडणाऱ्या व्यवसायामध्ये नोकरी केली का किंवा व्यवसाय केला का, आपण ठरवलेलं अपेक्षित उत्पन्न मिळालं का की जास्त मिळालं की कमी मिळालं, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या का, अरे आज आपण जे काय करतोय ते आपण ठरवलं होतं का? आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती जरा मागे वळून पहा आणि स्वतःला विचारा कोहम. तुमच्या लक्षात येईल की तुम्ही शाळेत असताना, नंतर मग कॉलेजमध्ये असताना, नंतर मग लग्न झाल्यावर, ह्या आयुष्याच्या अनेक टप्प्यावर किती मित्र मैत्रिणी आले गेले. आज आपल्यासोबत असलेली माणसं कोणी वेगळीच आहे, क्वचित अभावाने एखादा असेल फार पूर्वीपासून. मग ती सगळी माणसं लहानपणापासूनची गेली कुठे? काही आहेत अवतीभोवती, पण काही कुठे गेली त्यांचा थांग पत्ताच नाही.
आणि मग प्रश्न पडतो की हे सगळं जे आपण कधी कल्पिलेलं पण नव्हतं ते घडतंय आणि ह्याच्या पुढे काय घडणार हे आपण ठरवू शकत नाही. मग कधी कधी प्रश्न पडतो की संत म्हणून गेले, ठेविले अनंते तैसेची राहावे, किंवा मग हे जग नश्वर आहे, जे जन्माला आलं ते सगळं नष्ट होणार आहे. मग आपल्यालाही माहिती आहे आपण जन्माला आलो, आपणही जाणार आहोत अनंतात एक दिवस. तरी पण आपण लहानपणापासून आतापर्यंत काही ना काही तर करत आलोच ना. निर्जीव तर राहिलो नाही या तत्वज्ञानाप्रमाणे. तसंच ह्याच्या पुढेही आपल्याला आपला वेळ जाण्यासाठी, आयुष्याला काहीतरी अर्थ प्राप्त होण्यासाठी करतच राहणार आहोत. तरीही प्रश्न पडतो कोहम, मी कोण? कारण ठरवलं तसं होत नाही. कधी कधी जे ठरवलं त्यापेक्षा अधिक काहीतरी चांगलं पदरात पडतं. कधी कधी चांगल्याची अपेक्षा करून नको तेच काहीतरी मिळतं. कधी कधी खूप चांगले प्रयत्न केलेले असतात पण काहीच सापडत नाही. कधी कधी काहीच न करता बरंच काही सापडतं. आणि मग प्रश्न पडतो कोहम, हे सगळं असं का होतं? मित्रांनो, हा मला पडला प्रश्न, तुम्हाला पण पडत असेल का? नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये टाका कोहम.